तर शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण आलेलो आहे सकाळी सकाळी शेतामध्ये. तर कवळं कवळं ऊन पण पडलेलं आहे. आता आपल्याला कपाशी फवारायची आहे आपली, बघू शकता इकडे. तर चला सगळी कपाशी घेऊ फवारून. कसं काय कपाशी सांगा कमेंटमध्ये. बघू शकता फवारणी आता ही जवळपास पाच सहा नंबरची फवारणी असत. औषधातच सगळे पैसे. इकडं आपला पलीकडं पंप. चला एकदा फवारा सुरू केल्यावर मग मोबाईल काढता येत नाही परत. तर बघा मित्रांनो आमच्या इकडचे सोयाबीन, सोयाबीनच्या शेंगा दाखवू का तुम्हाला? शेंगा, माल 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 पहा सोयाबीनचा माल बघू शकता. सोयाबीनला लागलेला माल कसा आलाय पहा. एक नंबर सोयाबीन, एक नंबर. कपाशीतली असल्यामुळे चांगली आली, कारण की सिंगल तास असल्यामुळे एक नंबर सोयाबीन आलेली आहे. मंडळी फायनली फवारणं झालेलं आहे आपलं. तर आता आपण चाललो आहे घराकडं. घरी जाऊन आता आंघोळी गिंघोळी करायच्या, फ्रेश जेवण वगैरे करायचं, कारण फवाराच्या अगोदर जेवलं की मग आंबट पाणी होतं आहे, नंतर जेवायचं फवारून. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा आपला.